नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अतुलशास्त्री भगरे यांची भारत-पाकिस्तान युद्ध संदर्भात धक्कादायक भविष्यवाणी. ज्येष्ठ ज्योतिषाचार्य अतुलशास्त्री भगरे यांनी एक खळबळजनक भविष्यवाणीनं संपूर्ण देशाचं लक्ष वेधलंय. त्यांच्या मते येत्या सव्वीस तासात भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध होण्याची शक्यता आहे. एवढंच नव्हे तर या काळात पाकिस्तानला केवळ जीवितहानी आणि वित्तहानीच होणार नाही, तर कदाचित त्यांचा काही भूभाग भारताच्या ताब्यात देखील येईल, असं ते म्हणाले. पुढे ते म्हणाले की.
भारत देशाची रास मकर आहे आणि मकर राशीला सध्या ग्रहमान कसे असा जर आपण विचार केला तर जेवढे ते अनुकूल आहेत तेवढे अडचणीचे देखील आहे. आणि सध्याची परिस्थिती आपण बघतोय, पाकिस्तानचा आणि भारताच्या ग्रहांचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे भारताचे ग्रह सध्या उत्तम आहेत, उच्चचे आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत भारताची बाजू ही वरचढच आहे. आणि मला खात्री आहे की मे महिन्यामध्ये महत्वाचे तीन ग्रह बदलतात आहे आणि गेल्या महिन्यामध्ये बदललेले शनी महाराज या चार ग्रहांच्या भ्रमणामुळे निश्चितपणे भारत पाकिस्तानमध्ये फार मोठा उत्पात घडणार आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं जर कोणाचं नुकसान होणार असेल तर ते पाकिस्तानचं होईल. कदाचित वित्तहानी, जीवितहानी तर सोडा, पण कदाचित त्यांचा भूभाग देखील काही बाबतीमध्ये आपल्याकडे येण्याचा संभव दिसतोय. आणि येत्या छत्तीस तासामध्ये काहीतरी निश्चित निर्णय होणार आणि एलओसीवर कुठेतरी सुरुवात झालेली दिसेल.
किती
तिसरं महायुद्ध काय होऊ शकते?
बस बस आता तेवढं ठेव.
थांबा थांबा थांबा.
आणि समोरासमोर उभे ठाकले तर असं समजा की कदाचित तिसऱ्या महायुद्धाची ही नांदी म्हणता येईल.
येस.
नाही म्हटलं तरी भयंकर लाखो करोडोंचं आपल्यावर कर्ज पण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये युद्धाचा खर्च पचवणं फार अवघड होईल. पण तरी देखील आता बघू की काय निर्णय घेत आहे केंद्र सरकार. आणि त्यांनी तर आता मोदीजींनी तर कालच्या दिवशी सांगितलं की सगळं मिलिटरीकडे सोपवलेलं आहे की तुम्हीच वेळ, काळ, स्थळ निश्चित करा.